सकाळी सकाळी ना खूप छान वातावरण असतं. एकदम म्हणजे जरा लवकर उठलं ना, उठायलाच हवं एक 6ला वगैरे. कारण दररोजच्या धकाधकीच्या जीवनात आपलं 8 नंतरनं रुटीन चालू होतं, काहींचं 7पर्यंत. त्याच्यामुळं ना आपल्यासाठी रिकामा वेळ थोडं लवकर उठूनच होतो. फक्त काही नाही, सकाळी सकाळी जेव्हा पण आपण उठू ना, त्यावेळी बेडवर असू, कुठेही फक्त बसायचं आणि फ्रेश माइंड असतं, हवा फ्रेश असते. पण फक्त बेडवर न बसता जर आपण कुठे गॅलरीत बसलो किंवा खाली गार्डन असेल तर गार्डनमध्ये गेलो, नसेल तर थोडं मोकळ्या हवेत आणि तिथे फक्त शांत डोळे मिटून शांत बसायचं. आणि फक्त 5 मिनटं हे करायचं. शांत एकदम डोळे मिटायचे. काहीही कसलेही विचार म्हणजे येतात जातात, पण त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं. ते येत राहतात, जात राहतात. फक्त श्वासाकडे लक्ष द्यायचं. आणि छान असा मोकळ्या हवेत जर असेल तर मस्त भरून असा श्वास घ्यायचा. थोडा वेळ होल्ड करून मग हळू सोडून द्यायचा. पुन्हा ब्रीद इन, थोडा वेळ होल्ड, मग ब्रीद आउट. असं ना फक्त 5 मिनटं करत राहायचं. खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं. फर्स्ट टाईम करू तेव्हा विचार खूप येतात. कधी-कधी श्वास घेतोय, सोडतोय हे पण लक्षात राहत नाही, त्या विचारामध्ये गुंग होतो. पण हे फक्त 5 मिनिटं आहे, त्याच्यामुळं इतकं काही वाटणार नाही. त्यामुळे काय करायचं की 1, 2, 3, 4 असं म्हटलं ना तरी चालेल. श्वास घेताना 1, 2, 3, सोडताना 1, 2, 3, 4. म्हणजे त्या अंकांकडे पण लक्ष राहतं आणि श्वासाकडे पण लक्ष राहतं आणि विचारही येत नाहीत. एकदा ट्राय करून बघा कसं वाटतंय. छानच वाटतं. Life is beautiful.